नमस्कार मित्रांनो, बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप आणि जेडीयू यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीने अभूतपूर्व यश मिळवले. या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. बिहारच्या विधानसभा निवडणुका निकालाने धक्का बसण्याची गरज नाही. निवडणूक आयोगाने भाजप यांचे हातात हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होते ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणे शक्य नव्हते. एकदम महाराष्ट्र पॅटर्न. जी आघाडी सत्तेवर येणार याची खात्री होती त्यांना 50च्या आत संपवले, असे राऊत यांनी म्हटले आहे. दरम्यान बिहार निकालावर काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी शंका व्यक्त केली आहे. अशा प्रकारचे निकाल लोकशाहीला धोका पोहोचवणारे असल्याची घणाघाती टीका त्यांनी केली आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली नव्हती. जर एवढी लोकप्रियता होती तर त्यांच्या खात्यात 10,000 रुपये का जमा केले? सरकारी तिजोरीची लूट करून, निवडणुकीत रेवडी वाटून, मतदार याद्यांमध्ये घोळ करून निकाल फिरवला जात असेल तर 90% निकाल येणारच. हेच सगळे देशात चालले आहे. अशा प्रकारचे निकाल लोकशाहीला धोका पोहोचवणारे आहेत. उद्या संविधानावर हा देश चालेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा निकाल आहे, अशा शब्दात वडेट्टीवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकंदरीतच आमदार संजय राऊत यांनी या निकालावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.